अपंगत्व म्हणजे जीवनाच्या प्रवासातील एक अडथळा असतो. मात्र काही जिद्दी व्यक्ती हे सिद्ध करतात की इच्छाशक्ती असेल तर कोणतीही मर्यादा आड येत नाही. Nandurbar मधील चेतन पाटील या युवकाने हे सप्रमाण दाखवून दिले आहे. एका हातांनी अपंग असूनही चेतन पाटील अनेक वर्षापासून आपला पारंपरिक व्यवसाय असल्याने गणपतीच्या सुंदर मूर्त्या घडवण्याचं काम करत आहेत. जन्मतः हाताने अपंग असलेल्या युवकाने हार मानली नाही. विशेष उपकरणाच्या सहाय्याने त्यांनी मूर्त्यांची सर्जनशील निर्मिती सुरू केली. चेतन पाटील यांच्या कारखान्यात आज विविध आकारांच्या आणि देखण्या गणेश मूर्त्या पाहायला मिळतात. मी हाताने अपंग आहे, पण माझी कला अपूर्ण नाही. मला कलेची आवड असल्याने तसेच गणेश मूर्ती साकारण्याचा व्यवसाय आमचा वर्षानुवर्षापासून चालत असल्याने मला देखील काम करण्याचे आवडते, असे ठामपणे चेतन पाटील यांनी बोलताना सांगितले. मूर्तिकार चेतन पाटील हा आज अनेकांसाठी प्रेरणेचे स्रोत बनला आहे. त्यांचे मूर्त्यांमधील बारकावे, हावभाव आणि सौंदर्य पाहण्यासाठी भाविक गर्दी करत आहेत.
नमस्कार, मी चेतन पाटील, माऊली श्री आर्ट. मी लहानपणापासून मला कला या क्षेत्रामध्ये आवड असल्याकारणाने आणि फॅमिली व्यवसाय असल्यामुळे आमच्या पस्तीस ते चाळीस वर्षापासून हा गणपतीचा व्यवसाय आहे. लहानपणापासून मी का काकांकडं काम करत गेलो व त्या गोष्टींकडनं आणि माझा कलेचा आवड या दोघी गोष्टींचं प्रोत्साहन मला मिळत गेले. आज मी कला ही गोष्ट जोपासण्यासाठी मी हँडिकॅप आहे आणि मला दोन हजार सतरामध्ये मुंबई बी एम सी येथे सरकारी नोकरी लागली होती, पण मी माझ्या कलेसाठी ती नोकरी नाकारली व माझी कला जी जोपासायची होती, आज मी त्याच्यात माझा हा कारखाना उभारला आहे. त्या गोष्टीसाठी मला तीन वर्ष झाली. काकांनी मला भरपूर मदत केली आहे, आजही करतायत, पुढंही करतात, करणार आहेत. आणि यंदा ग्राहकांची चांगली मागणी असल्याकारणाने माझा दुसरा कारखानाही तयार झाला आहे, त्याच्यातही काम सुरू आहे. आमच्याकडे सात ते आठ कारागीर हे कामं करत असतात आणि आता तर जास्त लोड नसल्याकारणाने आठ ते नऊ वाजेपर्यंत रात्री कामं चालू असतात, पण जसे जसे दिवस कमी होत जातील त्याप्रमाणे आमची नाईटची कामंही चालू असतील. वेळ वाढवावा लागेल, जेणेकरून प्रत्येक ग्राहकाला त्यांच्या वेळेचा पहिले त्यांना मूर्ती चांगल्या स्वरूपात, चांगल्या कलरात, त्यांच्या मनपसंतीप्रमाणे तयार करून मिळेल. त्यासाठी आमचे पूर्ण प्रयत्न हे आता वाढत जातील, वेळ कमी असल्याकारणाने. ओके.